तर संविधान सभागृहात बैठकीला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक सुशीलजी कुलकर्णी जोडलेले आहेत. सुशीलजी, संविधान सभागृहात बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीमध्ये सर्वच घटक पक्ष सहभागी झालेले आहेत, कसं बघता याकडे?
मुळात एनडीएचे सर्व घटक पक्ष सहभागी झाले आहेत हा जो मुद्दा आहे तोच खूप महत्वाचा आहे.
हम्म
म्हणजे जे काही चित्र निर्माण केलं जात आहे की एनडीए मधले काही घटक पक्ष येऊ शकतात, जाऊ शकतात, काय गडबड होऊ शकते, या चित्राला, या निर्माण केलेल्या संभ्रमाला एनडीएची ही बैठक एक उत्तर असेल आणि एनडीएला स्पष्ट बहुमत मिळालं आहे हेही देखील त्यानिमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. त्यामुळं एनडीएच्या या बैठकीकडं आणि त्या उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांच्याकडं बघितल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते की एनडीए मध्ये कोणतेही मतभेद नाहीत आणि एनडीए सध्या तरी अभेद्य राहून नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान पदासाठी निवडणार आहे.
जी, मात्र एनडीएचे पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होतील, मात्र त्यांच्यासमोर आव्हानं कोणती असतील आता?
हे बघा, नरेंद्र मोदींच्या समोरच्या आव्हानामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे जे चित्र निर्माण केलं जात आहे की एनडीएच्या घटक दलांना ऍडजस्ट करून पुढे जाणे.
हम्म
म्हणजे मोदी ज्या पद्धतीनं सरकार करायचे त्या पद्धतीनं सरकार मोदींना करता येईल का, हा पहिला प्रश्न उपस्थित होतोय.
हम्म
तर ते सरकार मोदींचं असेल, त्यामुळं सरकार करणं, मंत्रालयांचं खातेवाटप करणं हे पहिलं आव्हान असणार आहे.
हम्म
आणि मला वाटतं सरकार स्थापन झाल्यानंतर, म्हणजे मोदी या आव्हानालाही घेऊन पुढे जातील, पण सरकार स्थापन झाल्यानंतर आज जी काही ब्युरोक्रसीच्या हालचाली सुरू आहेत, म्हणजे सेबीची नियुक्ती करून टाकणे किंवा ब्युरोक्रसीमधला एक वर्ग जो मोदींना मोदींना नको असं, मोदी नको असं ज्यांना वाटतं, तो वर्ग अधिक सक्रिय होण्याची शक्यता आहे. म्हणजे मागच्या वेळेला विरोधी पक्षांचा असहकार मोदींना सहन करावा लागला, यावेळी कदाचित ब्युरोक्रसीच्या असहकारावर मात करण्याचं एक वेगळं आव्हान मोदींच्या समोर असू शकतं.
जी, मात्र आव्हान तर असणार आहेत आणि त्यामध्ये नितीश कुमार यांची भूमिका किती महत्त्वाची वाटते, कारण त्यांचा इतिहास पाहता?
हा प्रश्न जवळपास सगळ्या ठिकाणी एकच विचारला जातो किंवा सगळ्यांच्या मनामध्ये ही एकच शंका आहे की नितीश कुमार काय करतील.
हो.
नितीश कुमार काय करतील या प्रश्नाच्या उत्तराच्या आधी आपल्याला नितीश कुमारांचं बळ काय आहे हे बघितलं पाहिजे.
हो,
म्हणजे नितीश कुमार काही करण्याच्या स्थितीमध्ये आहेत का हे देखील तपासलं पाहिजे. आणि नितीश कुमारांनी आत्ता काही बदल करणे हा त्यांच्या प्रतिमेला मारक असलेला विषय आहे, हा दुसरा मुद्दा आहे. म्हणजे नितीश कुमारांनी आता काही केला, बदल केला तर तो त्यांची प्रतिमा संपवणारा असेल, नेहमी बाजू बदलवणारा असेल, त्यामुळे ते करणार नाहीत. नंबर दोन, नितीश कुमारांनी काही निर्णय घेतला तरी आपल्या बारा संख्येवरती नितीश कुमारांनी बदल करून सुद्धा ती मॅजिक फिगरच्या खाली ते भाजपला किंवा एनडीएला आणू शकत नाहीयेत. नितीश कुमार आणि टीडीपीचे चंद्राबाबू नायडू हे एकाच डोक्याने काम करतील ही स्थिती नाही आहे. कारण चंद्राबाबू नायडूंना जे काही आत्ता सत्ता प्राप्ती झाली आहे आणि जे काही पुढे घडवायचं आहे त्याचा विचार केला तर ते एकाच वेळी हे निर्णय घेतील ही शक्यता दिसत नाहीये. आणि क्रियेला प्रतिक्रिया असते त्याप्रमाणे नितीश कुमार चंद्राबाबू नायडू यांना घेऊन इंडी जाणार असेल तर हे आल्यावर अस्वस्थ होणारा एक वर्ग इंडीमध्ये असणार आहे. आणि जशी फोडाफोडी काँग्रेस किंवा इंडीला करता येऊ शकते, पवारांना करता येऊ शकते, तशी फोडाफोडी करण्याचं कसं असणारी माणसं भाजपमध्ये असतीलच की, असं थोडंच आहे की त्यांच्याकडे कुणी असणार नाहीये. तर तिथेही त्या प्रतिक्रिया काय येणार आहेत, त्याच्या हे काय होणार आहे हे सुद्धा बघितलंच पाहिजे.
जी. मात्र आता राज्यामध्ये दोन तीन महिन्यानंतर निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर केंद्रामध्ये भाजपाची सत्ता असणं, एनडीएची सत्ता असणं किती महत्वाचं आहे?
भाजपला एनडीए भाजपला आपली सत्ता केंद्रात असणं राज्यातल्या निवडणुकांच्यासाठी आवश्यकच आहे, कारण त्याशिवाय भाजपला इथल्या सत्तेला कायम राखण्यासाठीचे प्रयत्न करता येणार नाहीत. आणि आणखी एक महत्त्वाचा विषय, जे काही भाजपच्या समर्थकांच्याकडून किंवा भाजपच्या विरोधकांच्याकडून भाजप संपली, भाजप संपली, भाजप संपली असा जो काही प्रवाह चालू आहे त्यात भाजपचा जनाधार संपलेला नाही आहे, भाजपची प्लॅनिंग चुकलेली आहे, ज्याला नियोजन म्हणतात ते चुकलेलं आहे.
हम्म हम्म
आणि एंटायर मोदी नको असं वाटणाऱ्या वर्गांनी एकत्रीकरणातून केलेल्या नियोजनाचा हा परिणाम आहे की भाजप हरलेली आहे. मी तुम्हाला उदाहरण धुळ्याचं देईन.
द्या.
धुळ्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघापैकी पाच विधानसभा मतदारसंघात भाजप आघाडीवर आहे, एका ठिकाणी मायनस झालाय.
हम्म
मुंबईमधल्या भाजपकडे असलेल्या सोळा पैकी तेरा ठिकाणी भाजप आघाडीवर आहे, तीन ठिकाणी मायनसवर आहे. हे जे तीन ठिकाणी मायनसवर, मालेगाव मधलं मायनसवर, इथे जो कमालीचा फरक आहे ना त्याचा परिणाम लोकसभेवर झालाय. त्याचा परिणाम विधानसभेवर असाच होईल का? तर विधानसभेची संख्या प्लस सहा आहे, गुणिले सहा आहे, तर एक एक गुणिले सहा अशी आहे.
हम्म
तर ती एक गुणिले सहा जो प्रकार आहे ना त्याच्यामध्ये भाजप तुम्हाला विधानसभेमध्ये फटका बसलाय असं दिसत नाहीये, तर तो भाजपला एखाद्या विधानसभा मतदारसंघामुळं एंटायर लोकसभेला फटका बसलाय असं दिसतंय. हा, याचा फटका मराठवाड्यामध्ये भाजपला नक्की बसणार आहे, कारण मराठवाड्यामधल्या बहुतांश मतदारसंघात भाजप पिछाडीवर गेलेला आहे. पण मुंबई, विदर्भ, उत्तर Maharashtra इथे भाजपचं विधानसभेचं बळ कायम आहे. आणि आत्ता जी काही आपल्याला दिसती आहे ती एकत्रीकरणातून ती स्थिती राहील असं नाही. जर केंद्रात सत्ता असेल तर यामध्ये अजून मोठा फरक पडेल.
जी.
मात्र सुशीलजी, दोन हजार चौदा एकोणीस मध्ये भाजपाचं एक छत्री अंमल होता, मात्र आता काही घटक पक्षांना सोबत घेऊन चालावं लागणार आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांनी चोवीस पक्ष सोबत घेऊन चालले होते. मात्र आता पाच वर्ष स्थिर सरकार ठेवण्यासाठी वाजपेयींचं जे कौशल्य होतं तेच कौशल्य आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपला वापरावं लागणार आहे. यात कितपत यश त्यांना दिसेल?
निश्चितपणे वाजपेयींच्या काळामध्ये वाजपेयींची प्रतिमा उलट मवाळ नेता अशी होती, ते ऍडजस्ट करून घेतात अशी होती, पण दोन वेळेला वाजपेयींना यश मिळालेलं नव्हतं.
हम्म हम्म
एक तेरा दिवसांचं सरकार आणि एक तेरा महिन्यांचं सरकार, या दोन सरकारला कोसळावं लागलं होतं. आणि त्यानंतर अधिक अधिक व्यापकता घेत विचारांची, म्हणजे आपल्या विचारांना आपल्या धोरणांना बाजूला ठेवून वाजपेयींना पुढचं पाच वर्ष सरकार दोन हजार चार पर्यंत चालवता आलं होतं. मोदींची भूमिका ही मागच्या दहा पेक्षा पुढच्या पाच मध्ये थोडीशी वेगळी असणार आहे. आणि ती वेगळी अशी की आता ज्या लोकांच्या दोन विषयामध्ये मतभेद आहेत, दोन तीन विषयामध्ये मतभेद असू शकतात. एक जातनिहाय जनगणना, एक वन नेशन वन इलेक्शन, दुसरं युनियन सिव्हिल कोड, आणि अशा काही मुद्द्यांच्या वरती थोडीशी मतविभागणी होण्याची शक्यता आहे. तर या दोन तीन संवेदनशील मुद्द्यावर ज्यावरती मोदींना काम करायचं होतं त्यावरती सर्वांना सोबत घेऊन काम करावं लागणार आहे. त्यामुळं काही मुद्द्यांना सर्वसमावेशक करून किंवा काही मुद्द्यांना बाजूला ठेवून अशा स्वरूपात हे सरकार चालवावं लागेल आणि ते पाच वर्ष टिकवावं लागेल, एवढं मात्र नक्की आहे.
जी. मात्र सुशीलजी, एकीकडे आपण पाहतोय सध्या काँग्रेस जरी सत्ता स्थापनेचा दावा करू शकत नाही किंवा करत नाहीये, मात्र पुढच्या पाच वर्षात तसे काँग्रेसकडून प्रयत्न होताना दिसतील का?
मला वाटतं आता विधानसभा निवडणुका पुढच्या काही राज्यांच्या आहेत आणि त्या विधानसभा निवडणुकांच्या मध्ये काँग्रेसला मिळणारा वाटा या इंडी अलायन्सचं भवितव्य ठरवणार आहेत.
हम्म
पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी इंडी सोबत आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. त्यानंतर Maharashtra ची निवडणूक होणार आहे, आणखी काही राज्यांच्या निवडणुका होणार आहेत. या राज्यांच्या निवडणुकीत काँग्रेसचं वाढलेलं बळ हे काँग्रेसला स्वबळाचा ते फुरफुरी येऊ शकते. आणि अशा म्हणजे दिल्लीत तर केजरीवालांनी घोषणाच करून टाकली की पंचवीस मध्ये होणाऱ्या निवडणुका केजरीवाल स्वबळावर लढतील. त्यामुळे तो स्वबळाचा नारा अधिक काँग्रेसला स्वबळाची होणारी इच्छा अनेक राज्यांच्या मध्ये, हे अनेक ठिकाणी काँग्रेसच्या इच्छा, आकांक्षा, भावना वाढवणारा आहे आणि त्यामुळे हे किती टिकेल याविषयी शक्यता भासवली.
जी जी ठीक आहे जी. सुशील, तुम्ही असेच जोडले गेले राहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभागृहात पोहोचलेले आहेत. संसदेचं सभागृह आहे, संविधान स्मारकातील मध्यवर्ती सभागृह आहे आणि या
प्रधानमंत्री जी संविधान को नमन कर रहे हैं. भारत माता की, भारत माता की, वंदे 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 वंदे. स्वागत है भाई, स्वागत है, स्वागत है भाई, स्वागत है.
स्वागत है भाई, स्वागत है, स्वागत है भाई, स्वागत है। हमारा लिए बड़ा गर्व और हर्ष का क्षण है कि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हमारे बीच में आ चुके हैं। मैं माननीय राष्ट्रीय अध्यक्ष जी से कहूंगा कि वो गमछा और पुष्प गुच्छ के द्वारा माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का स्वागत करें। माननीय राष्ट्रीय अध्यक्ष जी, स्वागत है भाई, स्वागत है, स्वागत है भाई, स्वागत है, स्वागत है भाई, स्वागत है। फिर तीसरी बार, फिर तीसरी बार, फिर तीसरी बार।
तर आपल्यासोबत राजकीय विश्लेषक Sushil Kulkarni जोडलेले आहेत. सुशीलजी, तुमचा मुद्दा पूर्ण करा मगाचा.
नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की येणाऱ्या राज्यातल्या निवडणुका हे ठरवतील आणि त्यात काँग्रेसची इच्छा कशी आहे, एकत्रित लढायचं आहे का हे ठरवेल.
हम्म
त्यामुळं ही अशीच एकरूपता राहिली नाही तर उद्या इंडीच्या सत्ता स्थापनेच्या स्वप्नांना देखील धक्का बसू शकतो. त्यामुळे काँग्रेसला आता स्वबळाचा जर खुमखुमी आलीच तर ह्या स्वबळाच्या नाऱ्याला आला तर तो सत्ता स्थापनेसाठी उपयुक्त ठरणार नाही. त्यामुळे पुढच्या काळात सुद्धा येणाऱ्या काँग्रेस असे काही प्रयत्न करील अशी शक्यता मला वाटत नाही. त्याचं कारण आहे भाजपचे दोनशे एक्केचाळीस चाळीस आहेत, चाळीसच्या सुमारास काही संख्या आहे आणि तेवढी मिळून इंडो इंडीची नाही आहे.
दोनशे चाळीस. हा
तर हे हे गणित जरा लक्षात येत नाहीये कोणाच्या की जेवढी एकट्या भाजपची संख्या आहे तेवढी इंडीला मिळालेली नाहीये. अशा स्थितीमध्ये सत्ता स्थापनेचा दावा करणं हा वेडगळपणा ठरेल.
जी. मात्र सुशीलजी, सध्या जे काँग्रेसनं भूमिका घेतलेली आहे किंवा इंडिया आघाडीने जी भूमिका घेतलेली आहे सत्ता स्थापन न करण्याची, याकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही, भूमिका घ्यायला त्याला म्हणजे त्याला चॉईस काय आहे आत्ताच्या घडीला? म्हणजे आम्ही सत्ता स्थापन करणार नाही, अरे करता येते का?
हम्म
त्या भूमिकेला अर्थ कधी राहतो? आम्हाला करता येऊ शकते पण आम्ही करणार नाही अशी स्थिती असेल तर.
हो.
कोणत्याही स्थितीमध्ये तुम्ही सत्ता स्थापन करू शकत नाही आहात, त्यामुळं आम्हाला नको, म्हणजे कोल्ह्याला द्राक्ष आंबट असा तो प्रकार आहे. त्यामुळं याला याला मी भूमिका म्हणत नाही, ही राजकीय अपरिहार्यता आहे. आपण सत्तेत जाऊ शकत नाही याची जाणीव निर्माण झालेली आहे आणि त्या जाणीवेतून आम्ही नाही करणार जा अशा स्वरूपाची ती भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे त्याला भूमिका म्हणता येत नाही, ती राजकीय अपरिहार्यता आहे.
जी, आणि मात्र पुढच्या पाच वर्षात तसे प्रयत्न होताना दिसतील का महा काँग्रेसकडून किंवा इंडिया आघाडीकडून?
मी तेच सांगतो तुम्हाला की पुढच्या काळामध्ये, म्हणजे अगदी एक उदाहरण तुम्हाला मी देतो. ते उदाहरण असं असतं की एखादी शिकार आली टप्प्यामध्ये तर खूप म्हणजे एखादा वाघ किंवा असा कुठला हिंस्र प्राणी जर आला तर एक पाच पन्नास कुत्र्यांची झुंड मिळून वाघांची शिकार करू शकते, ती होते सुद्धा.
जी जी ठीक आहे. जी
पण त्यानंतर त्या शिकारीचे वाटे घेण्यामध्ये कुत्र्यांच्या मध्ये काळवंड लागत असते आणि मग ते तसंच पडून राहतं.
ठीक आहे. सुशीलजी, जे पी नड्डा बोलतायत, मी तुम्हाला माफ करा थोडा वेळ थांबवतोय.